पुण्यात गणेश विसर्जन पाहण्यासाठी गेलेल्या नांदेडच्या मामी भाचीचा रात्री दहाच्या सुमारास मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. बळीरामपूर येथील कृष्णा अंबटवार हे भोसरी इथं एका खाजगी कंपनीत नोकरीस आहेत. ते आपल्या पत्नी प्रतिभा अंबटवार व मुलीसह भोसरी इथं वास्तव्यास होते. सहा सप्टेंबर रोजी श्री गणेश विसर्जन सोहळा पाहण्यासाठी प्रतिभा आणि तिची भाची कादंबरी गादेकर काही नातेवाईकांसोबत बाहेर पडल्या होत्या. दरम्यान विसर्जन मार्गावर असलेल्या एका टी पॉइंट जवळ एका ट्रकनं वळण घेताना समोरून येणाऱ्या दुसऱ्या ट्रकला जोरदार धडक दिली. या धडकेच्या वेळी प्रतिभा आणि कादंबरी मधोमध सापडल्यानं त्यांना गंभीर दुखापत झाली. त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केले. या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी सात सप्टेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता बळीरामपूर येथील स्मशानभूमीत दोघींवर अंतिम संस्कार करण्यात आले. त्यावेळी नातेवाईक, ग्रामस्थ आणि मित्रमंडळींच्या उपस्थितीत वातावरण अत्यंत भावूक झाले होते. मयत प्रतिभा अंबटवार यांच्या मागे सात वर्षाची कृषी ही मुलगी आहे. एकाच वेळी दोन निष्पाप जीवांचा अंत होणं ही अत्यंत दुर्दैवी बाब असून यामुळं सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.